उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून रक्तदान. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला रक्तदान शिबिराचा स्तुत्य उपक्रम, लोकांचा जीव वाचवण्याचा हा रक्तदान शिबिर उपक्रम खरं म्हणजे रक्तदान हे यज्ञ म्हणेल मी तो अविरतपणे सुरू आहे. सर्व रक्तदात्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सर्व रक्तदात्यांना शुभेच्छा देतो आणि नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि आरोग्यदायी जावो अशा मनापासून शुभेच्छा देतो. आचारसंहिता लागलेली आणि निवडणुका देखील जाहीर झाल्या. असं असून देखील या रक्तदानात विशिष्ट निमंत्रण दिलं जात नाही, परंतु महाराष्ट्राच्या विविध भागातून लाडक्या बहिणी देखील रक्तदान करतात, लाडके भाऊही रक्तदान करतात, पोलीसही रक्तदान करतात, सर्व शासकीय कर्मचारी, अधिकारी, पत्रकार रक्तदान करतात. अशा या आगळ्या वेगळ्या पवित्र कार्यामध्ये आपण सर्व सहभागी झालात, आपल्या मनापासून धन्यवाद. निवडणुका असल्या कारणानं सर्व उमेदवारांना देखील शुभेच्छा देतो. ठाणे जिल्हा धर्मवीर आनंद दिघेंचा बालेकिल्ला हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. 15 तारखेला ठाणे महानगरपालिकेवर आनंद दिघे साहेबांचा भगवा झेंडा डौलानं फडकवायचा आहे. ठाण्यासह मुंबई महापालिकेत देखील आपल्याला भगवा फडकवायचा आहे. आपल्या कामाची पोचपावती मुंबईकर, ठाणेकर आणि महाराष्ट्रभर भगवा, विकासाचा भगवा फडकूया. या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देत असताना सर्वांनी एक दिलानं ठाण्यावरचा, पुन्हा मी सांगेन, ठाण्यावरचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी फडकवलेला भगवा आपल्याला पुन्हा एकदा महायुतीचा भगवा फडकवायचा आहे, अशा शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सर्व डॉक्टर, रक्तपेढ्या आहेत त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा सर्व रक्तदात्यांना खूप खूप शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि आरोग्यदायी जावं असं मनापासून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज 31 डिसेंबर, वर्षाचा समारोप आणि नवीन वर्षाची सुरुवात या ठाण्यामध्ये रक्तदान शिबिराने धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केली, तोच उपक्रम आजही अविरतपणे सुरू आहे रक्तदानाचा. आणि सर्व रक्तदात्यांना देखील मी शुभेच्छा देतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
शेतकऱ्यांना कशा
सर, भारतीय अर्थव्यवस्थेने जपानला मागे टाकत चौथ्या क्रमांकावरती
भारताने पटकावलेला आहे.
मी देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री
जरा व्यासपीठ खाली करा. सर्वांना नूतन वर्षाच्या शुभेच्छा आहेत.
नरेंद्र मोदीजींचं मनापासून
वारंवार आम्ही केलेलं आहे. नवीन वर्षात आपण प्रवेश केला 2026 ला.